किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोळ हसू गालात नाचू गाऊ तालात पैजण तर थरले. कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवतीचा शृंगार केला, आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. देवघराला भक्ती सन्माने पूजिला, देवघराला भक्ती सन्माने पूजेला, गुडिया तोरणे करती कथा गाती.
चंदनाची उटी रुळ माळकंठी वैजयंती सुंदर धार उभे विटेवरी पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती रत्नकिळ फाळकती प्रभा अगणित लावण्य तेज पुंजाळले न वर्णावे तिची शोभा. एवढं सुंदर स्वरूप पाहिलं. गावातले विचारायला लागले, तुम्ही नवरदेव आहात काय? कोणाला? विष्णू भगवंताला. विष्णू भगवंत म्हणतात मी नवरदेव नाही. तुम्ही नवरदेव नाही? नाही, मी नवरदेव नाही. मग तुम्ही कोण आहात? विष्णू भगवान म्हणतात मी वरातीतला लांडगा. गावातले तर नाचायला लागले. त्यांनी त्रैराशी कसं मांडलं की जर लांडगे पाहायला एवढे सुंदर आहेत, नवरदेव किती सुंदर असेल. त्यांनी मागचा धिंगाणा पाहिलाच नव्हता. काय शांताबाई चालू आहे मागं तर. ते म्हणे पाच मिनिटात समजेल तुम्हाला. जशी वरात गावात आली ना, भूत नाचताना पाहिलं, लोक ते लहान लहान पळत गेले. आई दरवाजा बंद कर, भूत आले गावात भूत. मैना माता आरतीचं ताट घेऊन उभी आहे, पार्वती मातेची आई. भगवान भोलेनाथ समोर आले आणि आरतीचं ताट घेऊन उभे असणाऱ्या मैना मातेनं जावयाला पाहिलं, ग्लानी येऊन ताटासहित खाली पडली. त्याचे दोन तीन कारण आहेत. पहिलं कारण हे आहे, मैना मातेनं विचार हा केला की माझ्या मुलीचं सौभाग्य हे अखंड आहे. का? सगळं जग घाबरतं काळाला.
आणि साप हे काळाचं प्रतीक आहे. माझ्या जावयाच्या गळ्यात जर साप आहे, जर काळ आहे, तर काळ काय माझ्या जावयाला मारू शकेल? आणि माझा जावई जर अमर आहे तर माझ्या मुलीचं सौभाग्य अखंड आहे. हा पहिला भाव. दुसरा भाव असा होता, महादेवजीच्या डोक्याच्या वर चंद्राची कोर आहे आणि चंद्र हा शीतलतेचं प्रतीक आहे. ज्या माणसाच्या डोक्यावर एवढा शांत स्वभावाचा, शीतल स्वभावाचा चंद्र आहे, तो माणूस किती शांत असेल, माझ्या मुलीच्या सोबत कधी भांडणच करणार नाही. या विचारा विचारात ग्लानी आली आणि मग थाटामाटात विवाह सोहळा पार पडला. तो विवाह सोहळा आपल्याला थाटामाटात पार पाडायचा आहे. अं, मी विनंती
वधूवर शुभमंगल सावधान, तळहाताचा पाळणा, दोन्ही डोळ्यांचा आईना, डबीतली कस्तुरी जशी बागवली मैना, लाडाची लेकबाई हर हुन्नर साजरी, आज माहेर सोडून कशी चालली सासरी, जेव्हा तैला जीव केला आम्ही तुमच्या हवाली, आता तुम्ही माय बाप हिच्या जीवाची सवली, जीव खाली वर होतो तुला पाठवे तारणे, एका डोळ्यात आनंद एका डोळ्यामध्ये पाणी, वधूवर शुभमंगल सावधान, आली लग्न घटी समीपनवरा, शोधोनिया वाघरा, भुईहोगते मधुपर्क पूजन करा, अंतरपटाती धरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करणे, दोघे करावी उभी वाजंत्री बहुगबलान करणे, कुर्या सदा मंगलम वधूवर शुभमंगल सावधान, तदेव लग्नं सुदं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं चंद्रबलं तदेव लक्ष्मीपदे ते स्मरामि. ग्रामदेवता चिंतनं सावधान, कुलदेवता चिंतनं सावधान, वराळी चिंतनं सावधान, वाजंत्री चिंतनं सावधान सावधान सावधान.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. महादेवाच्या लग्नाला तुला नवरी नटली, महादेवाच्या लग्नाला पार्वती नवरी नटली, नवरी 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 नटली, कानबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कानबाई सुपारी फुटली. महादेवाच्या लग्नाला हो आलवराई कोण कोण, महादेवाच्या लग्नाला हो आलवराई कोण कोण, रंगलक्ष्मीला घेऊन आले विष्णू भगवान. तेहतीस कोटी देवाची तेच गर्दी दारली, तेहतीस कोटी देवाची तेच गर्दी दारली. नवरी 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 नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. फुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, फुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, रेणुकेचं वार भरलं माझ्या अंगात, रेणुकेचं वार भरलं माझ्या अंगात. शंकराने काटा आला अंगावर, अंबाबाईचं रूप मला दिसतंय समोर, अंबाबाईचं रूप साठलं माझ्या मनात, अंबाबाईचं रूप साठलं माझ्या मनात, रेणुकेचं वार भरलं माझ्या अंगात, रेणुकेचं वार भरलं माझ्या अंगात. देवाधिपती कशी हरली आदिमती, एक मनात इच्छा होती कधी होईल एकदा मिळत खंडोबाची कारभारी, झाली बाई धनगरी, खंडोबाची कारभारी, झाली बाई धनगरी.
मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाई तुला.
नगरी रे आया भी बजता बाजा संभाल तेरी नगरी रे. एक दोन तीन चार, महाराष्ट्रातले पोर हुशार. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल तेरी माला. आला गोविंदा आला रे आला, जरा जरा मटकी संभाल प्रीती मला.
हो वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, हो उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती. रत्न खचिता गौरा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुटा शोभा तोबरा, रुंझुन तीन पुरे रुंझुन तीन पुरे, चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा पाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती.
लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, सुखनिया जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाचे ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्हा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाचे ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझे अवचित हळहळ उठले, एका सुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाव प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाची ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय. व्याघ्रांबर फणिवर्धन सुंदर पदकारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे वेद वाचे उच्चारी, शतकोटी टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाची ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय. घालेन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन तमेव नाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधुज सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. नमः पार्वती पते हर हर हर. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. पशुपतिनाथ भगवान की जय. आज के आनंद की.